सुमित्रा आता येत आहे गहू कापून. झाला गहू कापना?
हो.
झालं का?
थोडसा होता ना, सकाळीच गेलतो.
हां हां,
झाला आता.
हो का, बरं झालं मग.
हो. आता आली.
आता ना ऊन वाढायला लागलं ना ना.
हो.
ठेव मग आता, येतं मग भाजवा संध्याकाळी.
हो.
हां हां ठेव.
दार आणले दोन तीन पाडराले, पाडराली दार आणले, थोड्या मुंबई आणल्या.
हां असं का? हां, उंबया आणि डाळ आणली बघा भावांनो. उंबया मग भाजतो संध्याकाळी. आणि पाट हे डाळ आणली. कसं आहे भावांनो, आता झाली संध्याकाळ, तर आता ठरवलं आम्ही उंबया भाजायच्या म्हणलं. तर हे बघा आता ह्या उंबया कशा आहे, मग आता हे बघा ह्या मागं पुढं मागं पुढं उंबया आहे, त्यामुळे कसं आहे आता हे मागं पुढं असल्यामुळे बरोबर आपली भाजता येत नाही. मग आता हे सुमित्रा निवडून घेत आहे आता, म्हणजे एका काटाने एक उंबया लावते, त्यामुळे त्या भाजाले थोड्या हलक्या जाते भाजाले, त्रास जात नाही भाजाले, आणि पद्धतशीर भाजणं होते. आणि मग जबरदस्तपणे एकूण एक उंबई भाजणं नाही तर कसं आहे, काही वरतं काही खालतं राहते, त्यामुळे मग ते राहून जाते, काही काही उंबया भाजाया राहून जाते. म्हणून आता सुमित्रा लागली निवडाले. निवडणं झाल्या का मग आम्ही भाजून टाकतो. तोपर्यंत आमचा बापू येते शेळ्या घेऊन, यावर्षी आमचा बापू शेळ्या घेऊन, तोपर्यंत मग हे काम निपटलं का बापू आमचा शेळ्या घेऊन येते, मग आम्ही मस्तपैकी उंबया भाजून टाकतो.
पेरे आमच्या घरात जास्त गहू नाही होय, होय 5-6 कुळं गहू.
हां हां, तेच नाही, हे आम्हाला होती थोडीशी वाळी होती आम्हाला, त्या वाळीमध्ये थोडंसं आम्ही पेरो, म्हणजे किती 13 गुंठे जागा होती, त्या पेरो आम्ही त्या वाडीमध्ये गहू. आता ते जागा दिली, आता ह्याच्यामुळे दिली. खावा आम्ही मस्तपैकी लहानपणी गहू भाजून.
हो का?
हो,
मस्त लागे. आम्ही जाऊ राखाले, राखायला जाऊ तर आम्ही काय करू, थोडीशी मायले आमच्या आईले साखर मागून घेऊन जाऊ, साखर न उभया खाऊ मग.
जबरदस्त लागतं. हो, साखरेसोबत चांगलं लागते.
हरभरा राय गहू राय थोडा थोडा एक दोन बांध्या हो पेरे वल्ल राहिलं का काही वलीच होय तर कोरडं
मस्त. आता हे निवडणं झालं आहे. हा हा, असं का? हां हां,
तर त्याचे होय मग गहू 10-12 कुळं 7-8 कुळं असे होय.
बरं आहे ना मग.
ते मग वर्षभर तेच थोडे थोडे.
हो ना, पहिले तर काळात होतच तसं, पुरवा लागे ना. जास्त कुठं गहू भेटे आम्हाला, काही 2-3 पोते गहू आहे त्यावेळी आम्हाला, ते का पुते का वर्षभर. मग ते गहू विकत घ्यायचे, नाही तर जास्त मग कन्या भाकरी आजच्या काळात भेटते भावांनो.
तर मग गहू सांगवायला गेलती ना भावा बहिणी ना, तर गहू अशा ह्या मुंबई आणल्या.
हां,
थोडासा काल गेलती तर थोडासा राहिला होता, तर सकाळी गेलो मग तर राहिला तर आणल्या आज मुंबईया, काल काही आणल्या नव्हत्या.
आता भाजणार आहोत आम्ही.
भावांनो, एका गोष्टीसाठी मला क्षमा करा, म्हणजे हा उंबया भाजण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवू शकत नाही, पण दाखवणार आहोत. कुठं दाखवतो? मी नवीन चॅनल काढलं Uttam Mohitkar Vlogs नावाचं. त्या चॅनलवर तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. ते चॅनल आम्ही कासाठी काढलं माहीत आहे का? या चॅनलच्या सूचना तुमच्यापर्यंत पोचत नव्हते. म्हणजे इथं आम्ही 2 वर्षापासून शॉर्ट व्हिडिओ टाकणं चालू केलं होतं. तेव्हापासून शॉर्ट व्हिडिओ पाहणारे मोठे व्हिडिओ पाहत नव्हते, त्यामुळे साहजिकच आमचं हे चॅनल खराब झालं. तसं आपलं हे चॅनल पहिलं लोकप्रिय होतं, कोणताही व्हिडिओ आपला खूप चालत होता, पण शॉर्ट व्हिडिओमुळे आपलं हे चॅनल बिघडलं आहे. म्हणून मी नाईलाजास्तव नवीन चॅनल काढलं आहे Uttam Mohitkar Vlogs नावाचं. त्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि चांगल्यात चांगले इतरही आमच्या गावाकडचे आमच्या जीवनातले vlogs तुम्हाला बघायला मिळणार आहे. आमच्या जीवनातले vlogs पाहायचे असेल तर तुम्ही त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करू शकता. जमलं तर या व्हिडिओच्या खाली मी वर्णनामध्ये लिंक देतो, नाहीतर तुम्ही यूट्यूबवर जाऊन Uttam Mohitkar Vlogs असे सर्च करा आणि पहा तिथले व्हिडिओ. चांगले चांगले व्हिडिओ आहे, आमच्या जीवनातले व्हिडिओ आहे. आणि चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करून ठेवा आणि हा उंबयाचा सुद्धा व्हिडिओ पहा. अनेक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये टाकत आहोत आपण, पहा आपले व्हिडिओ. आणि हा सुद्धा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया, नमस्कार.